गुड मॉर्निंग सखींनो. सकाळ झाली आहे, सकाळचे 9 वाजले आहेत. आता आपण नाश्ता बनवणार आहोत, ब्रेकफास्ट. काय बनवणार आहोत बरं? दुधीचे पराठे. तर दुधीच्या पराठ्यांना लागणार आहेत लसण, हिरवी मिरची, अद्रक आणि ही सोफ. उघडते बेटा. रिद्धू पण आहे आमच्यासोबत. रिद्धूला पराठे खायचे आहेत. रिद्धू पण मदत करते आहे. तर सोप टाकूयात. ठीक आहे. आता ही दुधी आपण कापणार आहोत, किसणार आहोत. रिद्धूला सांजऱ्या खायच्या आहेत म्हणून आजी पीठ मळते सांजऱ्यांचं. रिद्धूला गुळाच्या सांजऱ्या खूप आवडतात ना रिद्धू? चला आपण दुधीचे पराठे बनवत आहोत. तर आता हे मिक्सरमध्ये दळून घेऊयात. रिद्धू काय करते? काय करते? आजीला मदत करते. ठेवा आता इथे, इथे ठेव. ही दुधी आपण कापणार आहोत, किसणार आहोत. आणि रिद्धू कापून घ्यायची आधी तिला.
आधी कापायची आहे.
हां, कापायची आहे. बघा आमची रिद्धू दुधी किसते पराठे बनवण्यासाठी. मला मदत करते रिद्धू. बघा चॉकलेटी सांजा गुळाच्या सुगंधित वास येतोय सांजरीचा सांजा. ही बघा आमची रिद्धू किती मेहनत घेते सांजरी बनवण्यासाठी. याच्यात टाकशील रिद्धू?
पाणी लाव, पाणी.
पाणी लाव, पाणी लाव. सांजा भर आता त्याच्यात.
संजय.
पूर्ण नाही येत.
पूर्ण नाहीये, मोठी करावी लागेल तिला. आजी करून देतील मोठी मोठी. <laughs> झाली झाली. बरं, आता आता सांजा येईल त्याच्यात, सांजा.
पाणी पाणी पाणी.
असा हा, पाणी लाव, पाणी लाव, पाणी लावलं. आता दाब त्याला असं जोरात दाबायचं, जोरात, टाईट असं. काढ आता. <laughs> झाली बोरिद्दूची सांजरी. ओ, किती छान झाली बघा. दाखव इकडे, दाखव अशी हातात. बघा आमच्या रिद्धूची सांजरी, रिद्धूची स्माईल बघा. आता ही आजीची सांजरी गोल गोल चंद्रासारखी गोल गोल.
मला नाही येत तुटून जात. मला नाही येत तुटून जात.
हा गोल चंद्र आणि तो अर्धचंद्र. चला आता आपण आपल्या दुधीच्या पराठ्याकडे वळूया. <laughs> तरी दुधी किसून झाली आहे. याच्यात आता आपण गव्हाचं पीठ मळूया आणि सगळं हे मिक्सरमध्ये दळलेलं साहित्य मिक्स करूया, मीठ वगैरे टाकूया.
ठेवून दे, दाबू नको ना, दाबू नको.
तर बघा, कोथिंबीर आणि सगळं मिक्सरमध्ये दळलेलं साहित्य याच्यात टाकले आहे. आता वरून थोडंसं तेल मिक्स करायचं, म्हणजे पराठे चांगले आपल्याला लाटता येतात. आणि हे गव्हाचं पीठ आता आपण टाकणार आहोत.
असं सगळं मिक्स करायचं. मीठ, थोडंसं लाल तिखट पण टाकूयात. थोडंसं चवीसाठी लाल तिखट पण टाकूयात. थोडीशी हळद टाकूयात. आणि आता मीठ,
तुम्ही द्यायचे ना.
चवीनुसार मीठ.
बघ बाई, सांजरी किती छान केली तिने. मस्त खाते काय?
आता हे पीठ टाकूयात, आधी मिक्स करूयात सगळं.
इकडं का चाय जास्त कमी राहतो ना. नाही, ते लावलं नाही ना इकडे तू पाणी.
आता हे थोडंसं बाजरीचं पीठ पण टाकावं, म्हणजे पराठे चांगले लाटता येतात आणि चव पण चांगली येते.
जाऊ दे, दुसरा पेपर टाक.
किती सांगितलं केल्या पायी
आई चौथी.
उद्या.
आज यायचंय मम्मी.
झाला पराठा दुधीचा.
बाबा काय म्हणतो?
आता देवाला दाखवूयात.
टाकून देतो.
पराठा होतो आहे छान छान टेस्टी स्वादिष्ट पराठे.
हो, करा करा.
दुधीचा भाकरी, दुधीचे पराठे. आता रिद्धू खाणार आहे. बघा, आता आमची रिद्धू खाते दुधीचे पराठे. कसे झाले रिद्धू? यम्मी यम्मी यम्मी, ओहो यम्मी. खा. आणि रिद्धूने किती साऱ्या सांजऱ्या केल्या आहे बघा, छोट्या छोट्या. या सगळ्या रिद्धूने केल्या आहे.
आता काय करते दोन तीन ते 10 माणसं पहिले आपण डोळे आता
आम्ही घरी बाहेर.
रिद्धू, कशी झाली सांजरी? यम्मी झाली. जा अशी खा. ओ बघा, रिद्धू सांजरी खाते.